सतत कार्टून्स पाहण्याचा मुलांच्या बालमनावर काय परिणाम होतो? आजच्या डिजिटल युगात कार्टून्स हा मुलांच्या दैनंदिन आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. टीव्ही, मोबाईल, टॅबलेट किंवा यूट्यूबवरील कार्टून्स पाहत मुले तासनतास बसतात. कार्टून्स मनोरंजक असतात, पण सतत त्यांचं पाहणं मुलांच्या मेंदूवर आणि मानसिक वाढीवर काही गंभीर परिणाम करू शकतं. मानसशास्त्राच्या दृष्टीने या सवयींचं बारकाईने विश्लेषण केल्यास काही सकारात्मक तर काही नकारात्मक बाजू समोर येतात. नंबर एक, कल्पनाशक्ती आणि भाषिक विकास. कार्टून्समुळे मुलांची कल्पनाशक्ती जागृत होते. रंगीत पात्र, गोष्टी आणि संवाद यामुळे त्यांच्या मेंदूत नवीन कल्पना निर्माण होतात. मुलं नवीन शब्द, वाक्यरचना आणि बोलण्याची शैली शिकतात. काही संशोधनानुसार मर्यादित प्रमाणात कार्टून्स पाहणाऱ्या मुलांची शब्दसंपत्ती वाढते आणि त्यांचा संवाद कौशल्य सुधारतो. नंबर दोन, वास्तव आणि कल्पना यातील सीमारेषा धूसर होणे. पण जेव्हा मुलं सतत कार्टून्स पाहतात, तेव्हा वास्तव आणि कल्पनेतील फरक त्यांच्या मनात अस्पष्ट होऊ लागतो. उदाहरणार्थ, सुपर हिरो उडू शकतात, कोणाला लगेच हरवू शकतात किंवा कोणत्याही समस्येचं सोपं समाधान मिळतं, अशी धारणा मुलांच्या मनात तयार होते. नंतर वास्तव जीवनात जेव्हा गोष्टी तशा होत नाहीत, तेव्हा निराशा, चिडचिड आणि असहाय्यता वाढते. नंबर तीन, आक्रमकता आणि वर्तनातील बदल. अनेक कार्टून्समध्ये मारामारी, राग, स्पर्धा आणि हिंसा दाखवली जाते. संशोधन सांगते की सतत अशा दृश्यांना सामोरं जाणाऱ्या मुलांमध्ये आक्रमक वर्तन दिसू लागतं. ते बोलण्यात किंवा खेळण्यात इतरांवर चिडतात, ओरडतात किंवा इजा करण्याचा प्रयत्न करतात. मानसशास्त्रज्ञांच्या मतानुसार लहान वयातील मेंदू बघितलेल्या गोष्टी सहज नक्कल करतो. त्यामुळे हिंसा म्हणजे मनोरंजन असा चुकीचा संदेश त्यांच्या अवचेतन मनात रुजतो. नंबर चार, एकाग्रतेचा अभाव आणि स्क्रीन व्यसन. सतत स्क्रीनसमोर बसल्याने मुलांची एकाग्रता कमी होते. कार्टून्समध्ये दृश्य पटकन बदलतात, त्यामुळे मेंदू सतत उत्तेजित राहतो. त्यांना हळूहळू शांत बसून वाचन, अभ्यास किंवा प्रत्यक्ष खेळ यामध्ये रस उरत नाही. हा स्क्रीनवरील जलद बदलांचा परिणाम असतो. काही वेळा हे स्क्रीन ॲडिक्शनमध्ये बदलतं, ज्यामुळे झोपेचा त्रास, डोळ्यांचा थकवा आणि मानसिक चिडचिड वाढते. नंबर पाच, सामाजिक संवाद कमी होणे. कार्टून्स पाहण्यात गुंतलेली मुलं इतरांशी संवाद साधण्यापेक्षा एकटी बसणे पसंत करतात. मित्रांसोबत खेळणे, बोलणे किंवा नातेसंबंधांमध्ये गुंतणे कमी होतं. त्यामुळे त्यांची सामाजिक कौशल्य, जसं की वाटून घेणं, समजून घेणं, सहकार्य हळूहळू कमी होत जातात. मानसशास्त्र सांगतं की बालपणीचं सामाजिक शिक्षण हे व्यक्तिमत्व घडवण्याचं मूळ असतं. नंबर सहा, भावनिक परिणाम. काही कार्टून्समध्ये अतिशय जलद भावनिक बदल असतात. हसवणं, रडवणं, उत्सुकता, भीती. सतत हे अनुभवणाऱ्या मुलांना आपल्या खऱ्या भावना ओळखायला अवघड जातं. काही वेळा ते खूप संवेदनशील किंवा उलटपक्षी भावनाशून्य होऊ शकतात.
नंबर सात, पालकांची भूमिका. पालकांनी मुलांना कार्टून्स पूर्णपणे बंद करायला नकोत, पण त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. दररोज ठराविक वेळच कार्टून्स पाहायला द्यावं. त्याचबरोबर कोणते कार्टून्स पाहतात हेही तपासणं आवश्यक आहे. शिक्षणात्मक मूल्याधारित आणि हिंसामुक्त कार्टून्स निवडणं योग्य ठरतं. सतत कार्टून्स पाहणं मुलांच्या बालमनासाठी मनोरंजनाचं साधन असलं तरी ते मर्यादित राहिलं तरच फायदेशीर ठरतं. जास्त प्रमाणात पाहिल्यास त्यांचं विचारशक्ती, भावनात्मक संतुलन आणि सामाजिक विकास थांबतो. मानसशास्त्र सांगतं की वास्तव अनुभवांमधून शिकणं हे कार्टून्सपेक्षा जास्त परिणामकारक असतं. त्यामुळे पालकांनी मुलांना बाहेर खेळायला, गोष्टी सांगायला आणि प्रत्यक्ष संवाद साधायला प्रोत्साहित केलं पाहिजे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.